नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या khadad bandya चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत.
सांगण्यासारखा उभा आहे. तिने त्याला पटकन शब्द दिल्याप्रमाणे त्याला दिल्या शेवया, कडम कडूम कडम कडूम कडम कडूम त्याने सगळ्या शेवया फस्त केल्या.
मित्रांनो, पुण्यामध्ये जी बाल पुस्तक जत्रा आयोजित करण्यात आलेली आहे, या बाल पुस्तक जत्रेतले जर व्हिडिओ बघायचे असतील तर तुम्ही माझं जे दुसरं चॅनल आहे बातमी.in या चॅनलवर जाऊन बघू शकता.
त्याला खूप आनंद झाला. आनंद झाला त्याला इतका. आणि मग तो आनंदाने तृप्त होऊन तो उडायला लागला आणि उडता उडता काय म्हणाला, राणी ग राणी तू किती.
तिथं काय काय आहे, कोणते कोणते पुस्तक आहेत, लहान मुलांसाठी काय काय आहे हे बघू शकता. पण त्याचबरोबर या ठिकाणी खाऊ गल्ली सुद्धा आहे आणि खाऊ गल्लीमध्ये काय काय आहे ते माहिती देण्यासाठी या संपूर्ण खाऊ गल्लीचे ऑर्गनायझर किशोरजी सरपोतदार आपल्या बरोबर आहेत.
मुलांना माझ्या गोष्टीतला कावळा गेला उडून आणि माझी गोष्ट गेली संपून. मी अर्धीच गोष्ट सांगितली, पण तुम्हीच माझी गोष्ट पूर्ण केली, त्यामुळे तुमच्यासाठी टाळ्या
किशोरजी नमस्कार.
नमस्ते.
वाजवा.
किशोर सरपोतदारांना आपण ओळखलं असेल, पुण्यातील प्रसिद्ध पुणा गेस्ट हाऊस जे मस्त ऑथेंटिक व्हेज फूड, व्हेज थाळी आपल्याला त्या ठिकाणी मिळते, असे हे किशोर सरपोतदार आपल्या बरोबर आहेत.
मुलांनो, ही गोष्ट मी माझ्या मुलांना सांगितली. माझी मुलं जाम खुश झाली, घाबरलेली मुलं, बेदरलेली मुलं, सर उद्या सुद्धा नवीन गोष्ट सांगा बरं का, आजचीच भारी सांगा. अशी मुलं मोठी झाली. आणि माझा हा पहिल्या दिवसाचा अनुभव, गोष्ट मुलांना खाऊ इतकीच प्रिय असते आणि अधोरेखित करण्यासारखं वाक्याची शाश्वत
सर नमस्कार. आता हे पुणे बाल पुस्तक जत्रा जी आहे या ठिकाणी आपण फूडचे स्टॉल आहेत, काय काय आहे आम्हाला इथं, काय काय आणि मुलांसाठी काय काय?
याच्यामध्ये सर्व लहान मुलांना आकर्षक वाटेल असं सगळे पदार्थ आणि ते सगळे न्यूट्रिशियस, स्वच्छता, क्वालिटी हे सगळं ठेवून आम्ही ते केलेलं आहे. मुलांना काय आवडतं तर पॉपकॉर्न, पॉपकॉर्नचे वेगवेगळे प्रकार, मोमोज, थालीपीठं, थालीपीठाचे वेगळे प्रकार, त्याच्यानंतर सँडविचेस, पिझ्झा, बर्गर, नंतर पोटॅटो ओनियन वगैरे आता जे नवीन लोकांना जे आवडतात, हां, spring onion, potato spring roll वगैरे ते प्रकार ठेवले आहेत.
अच्छा, नवीन फॅशन आली आहे. हां,
चाट आहे, भेळ आहे, लहान मुलांना आवडेल असं सगळं, बुड्ढे के बाल
दोन कविता म्हणणार आहे,
अच्छा, हां, ते सुद्धा
ते आहे.
पण
आहे.
हां, आईस्क्रीम गोळा आहे,
माझ्या पाचवीच्या वर्गात ना एक सविता
बर्फाचा.
बर्फाचा गोळा,
पटेकर नावाची
बर
आणि तेही मिनरल वॉटरपासून बनवलेलं आहे.
मुलगी येत नव्हती शाळेत बरं का.
बर,
तर सगळं बघताना लहान मुलांना अत्यंत चांगल्या वातावरण खाता येईल अशा पद्धतीने बनवलं आहे आणि अत्यंत किफायतशीर दरांमध्ये ठेवलेलं आहे.
आणि माझ्या आता मी जवळजवळ 17 बाल कविता संग्रह झालेत माझे, पण मी जी पहिली कविता लिहिली की नाही माझ्या वर्गातल्या मुलीवर लिहिली, आणि ती कविता आजच सकाळी लिहिली, इतकी माझ्या मनात ताजी आहे.
ओके. मित्रांनो, या ठिकाणी आपण बघतोय, या ठिकाणी सुरुवातीला काउंटर आहे. या काउंटरवरनं आपण आपल्याला जो कोणता पदार्थ खायचा आहे तो पदार्थाची आपण कुपन घ्यायचं आणि ह्या कुठल्याही सर्व ज्या स्टॉल आहेत या सर्व स्टॉलसाठी इथनं कुपन अवेलेबल आहेत.
म्हणजे त्या कवितेने मी कविता लिहू शकतो, माझी कविता मुलं मन लावून ऐकू शकतात, याची एक मला खात्री दिली. मग माझ्या आयुष्यातली पहिली कविता मी थोडी तुमच्यासाठी, थोडी तुमच्या पालकांसाठी
आणि दर कसे आहेत इथले, रेट्स कसे आहेत
दर अक्षरशः 20 रुपयापासून ते 200 रुपयापर्यंत आहे.
वेगवेगळ्या पिझ्झा वगैरे?
वेगवेगळे, हां, म्हणजे जसे पदार्थ घेऊ तसे आहेत, पण अर्थात हे सगळे शेअर करून खाता येतात.
अच्छा,
त्यामुळे माणशी तसं बघायला गेलं ना 50-60 रुपयाच्या पेक्षा जास्त काही खर्च येत नाही.
हां, आणि लहान मुलांचं पोट पटकन भरून पण जाईल.
लहान आणि लहान मुलांबरोबर त्यांच्या आई-बाबा आहेत, आजोबा आहेत, या सगळ्या आबालवृद्धांचं हे सगळं पोट भरेल, व्यवस्थित वाटेल अशा पद्धतीचे दर स्ट्रक्चरसुद्धा आम्ही ठेवलेलं आहे.
हो. मित्रांनो, पुस्तक महोत्सव, पुस्तक जत्रा लहान मुलांसाठीची बघण्यासाठी आता ते उद्या शनिवार आणि रविवार आणखी 2 दिवस आहे, त्यामुळं जत्रेला येताना एक साधारणतः 3-4 तास काढून या, त्यामुळं एन्जॉय करता येईल.
आयुष्यातली लिहिलेली पहिली कविता बरं का बाळांनो. माझ्या पाचवीच्या वर्गात ही कविता मी वाचून दाखवली, मुलांना किती समजली माहिती नाही, पण ही कविता माझ्या अगदी हृदयाच्या जवळ आहे.
तुम्हाला जर आवाज ऐकू येत असेल माझ्या बॅकग्राऊंडला, तर या ठिकाणी लहान मुलांचे जे पुस्तकाचे लेखक आहेत ते सुद्धा इथं आहेत.
त्यामुळे आयुष्यात लिहिलेली पहिली कविता माझ्या वर्गातल्या मुलीवर, माझ्या वर्गात मी जेव्हा वर्ग ताब्यात घेतला तेव्हा ती सविता पटेकर नावाची मुलगी काही शाळेत येत नव्हती.
लहान मुलांसाठी पुस्तकांबरोबर लहान मुलांचे खेळ जे आम्ही लहानपणी खेळायचो, आपण लहानपणी खेळायचो, टायर आहे, गोट्या आहेत, विटीदांडू आहे, हे सर्व खेळ या ठिकाणी आहेत.
आणि मुलांना विचारलं, कुठे राहते रे सविता? एक सर आमच्या घराजवळ राहते.
त्यामुळं येताना 2-3 तास वेळ काढून या आणि हे सगळं खेळून झाल्यानंतर मस्तपैकी या खाद्य संस्कृतीचा, खाद्य जत्रेचा सुद्धा आनंद घ्या.
म्हटलं तिला सांग सरांनी तुला नवीन वह्या पुस्तकं आणलेली आहेत, तुला ते देणार आहे, तू शाळेत ये. पण माझ्या कुठल्याही गोष्टीचा उपयोग झाला नाही, सविता काही शाळेत आली नाही. त्यावेळी आमच्या राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त मुख्याध्यापिका सुहासिनी पारटे त्या म्हणाल्या, आव्हाड सर
आता काय काय आहे ते बघायला जाऊयात. किशोरजी, चला आम्हाला दाखवा काय काय तुमच्याकडे. मित्रांनो, आपण लहानपणी जे बुड्डीचे बाल आपण खात होतो, आवडीने आपल्या वेळे हे संपूर्ण आपल्याला खात होतो, ते आता आपण कशा पद्धतीने प्रोसेस होतीये ती बघूयात. एक नंबर.
खराब खराब मी तुला दूध देणार रे, तू रे मला काय देणार? तर मला वाटलं मुलापैकी मारून तिच्या मुलीसारखी गोष्ट वाटते का काय, पण आता सांगणार आहे बरं मी. पण ती गाई म्हणाली, मन माझं मी माझ्या शब्दात उतरवू लागलं आणि आयुष्यात पहिली कविता लिहिली माझ्या वर्गातल्या मुलीच्या
मित्रांनो, या ठिकाणी आलेलो आहोत. पहिला जो स्टॉल आहे आपण बघतोय वडापाव आहे, ब्रेड पॅटीस आहे, त्यानंतर कांदा भजी आहे, बटाटा भजी आहे,
कांदा भजी आहे, बटाटा भजी, मूग भजी आहे, साबुदाणा वडा आहे आणि सगळ्या प्रकारचे चहा, ग्रीन टी, ब्लॅक टी,
पटेकर. आणि माझ्या कवितेचं शीर्षक सविता पटेकर सतत गैरहजर. काय कवितेचं शीर्षक?
सर्व काय आहे.
अमृततुल्य चहा, असं सगळं चहा कॉफी सगळं आहे.
सविता पटेकर सतत गैरहजर.
बर, आणि गरमागरम या ठिकाणी आपल्याला पदार्थ मिळणार आहेत. गरमागरम जी सोय केलेली आहे याच ठिकाणी आपण
शाळेत आली आई आपल्या मुलीला घेऊन, शाळेत आली आई आपल्या मुलीला घेऊन काकू तिला येऊन म्हणाली, काकू तिला येऊन म्हणाली, यापुढे नाही राहायची घरी मास्तर.
पदार्थ गरम गरम आपल्याला वडापाव, भजीपाव जे काही आहे हे सर्व काही आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे.
वर्गात सोबत गेलो, त्या मुलीची सगळी अडचण पाहिली, फार फार वाईट वाटलं मला ते सगळं घरातलं दृश्य पाहून.
मित्रांनो, या ठिकाणी पावभाजी आहे, स्प्रिंग पटॅटो आहे.
आणि शाळेत जा म्हटलं तर अंगावर पांघरून घेते, रोज ती घरी त्रास देते.
आम्हाला एक स्प्रिंग पटॅटो दे रे जरा,
शाळेत जा म्हटलं तर अंगावर पांघरून घेते,
हातात घ्या, हातात घ्या.
करून दे पटकन.
खायला लिहायला मात्र चांगलं कुणा कुणाचे पाय धरू.
हां,
मित्रांनो, या ठिकाणी स्प्रिंग पटॅटो आहे.
बाजारात गेल्यावर आईचं बोलणं पोट तिडकीनं, पण पोरगी मात्र ढिम्म.
स्प्रिंग पटॅटो 80 रुपये आणि स्प्रिंग पटॅटो चीज जर पाहिजे असेल तर तो 120 रुपयाला आहे.
नाव तिचं सविता. म्हणालो, का ग शाळेत येत नाहीस?
ही संपूर्ण प्रोसेस जी आहे ती आता आपण बघतोय. हा स्प्रिंग पटॅटो कसा तयार केला जातोय,
खरं सांग मी तुला मारणार नाही. मी मुलीला म्हणालो, का ग शाळेत येत नाहीस? खरं सांग मी तुला मारणार नाही. पण मुलगी काहीच बोलेना. आईला आला राग, आईनं तिच्या गालफडात मारलं आणि मुलीने आईकडे रागानं पाहिलं.
त्यामध्ये मसाला आहे
मला वाटलं इथे चुकतं कोणाचं, या मुलीचं की तिच्या आईचं, मास्तरांचं की इथल्या शिक्षण पद्धतीचं? मी काहीसा निरुत्तर. सविता पटेकर वर्गात सतत गैरहजर.
आणि आता हा मस्तपैकी फ्राय करण्यात येतोय.
मनापासून ठरवलं. जाता जाता एकच सांगतो, माझ्या कथेचे कवितेचे विषय मला मुलांकडूनच मिळतात.
वो ये बॉईल करके लेते क्या पोटैटो? बॉईल करते क्या? नाही ना?
मी मुंबई महापीठ अभ्यास नव्हता दिला, तर तुला मला वही दाखवायची आहे का? म्हणजे हो. म्हटलं काय त्या वहीत? सर या सुट्टीत ना आईने मला वही दिली आणि आई म्हणाली वहीत काय बी लिहू. बघा काय बी, आपण हल्ली काय म्हणतो मुलांना, ए इथे बसू नको, ए तिथे बसू नको, ए हे करू नको, ए ते करू नको. पण त्या मुलीला त्या काय बी लिहू. आणि मग तू काय लिहिलंस? म्हणे सर आईवर कविता लिहिली मी. बापरे, माझे लगेच डोळे लकाकले. म्हटलं बघू.
आणि अशा पद्धतीने आपला हा स्प्रिंग पॅटॅटो वेगवेगळे त्याच्यावर टाकून तयार झालेला आहे.
आणि कविता साधी होती पण मुलीची भावना मात्र फार मोठी होती. एवढीच गोष्ट मला पुरेशी झाली आणि परतीच्या प्रवासात माझी सर ती कविता झाली.
याची आपण टेस्ट घेऊयात. खरं तर हे डायरेक्ट खातात मुलं, पण गरम आहे.
आणि कवितेला शीर्षक दिलं होतं माझी वही.
आपण मस्तपैकी
आईने आणली मला वही आणि म्हणाली यात हवं ते लिही. आईने आणली मला वही आणि म्हणाली यात हवं ते लिही. मग आईवरच लिहिली एक कविता, आईवरच लिहिली एक कविता.
गरम गरम आहे. घे
आता वाचते ती मी येता जाता. नंतर लिहिली स्वतःची कहाणी, आणखी दोन
घ्या, तुम्ही पण घ्या, या या, आपण टेस्ट करूयात कशी आहे.
इथून येतो का?
पावसाची गाणी. हा पुन्हा सुटेना अवघड गणित मी सोडवले ना अचूक वहीत. हवेच्या दाबाचा प्रयोग सुद्धा लिहिला, ज्यात आला होता माझा नंबर पहिला.
गरम आहे.
भरपूर विषय एकाच वहीत आणि सुचेल तसे बसते लिहित.
गरम आहे, गरम गरम गरम. अतिशय चांगली टेस्ट आहे.
आई म्हणाली अगं सारंच या आकर्षित करून घेणारा एक वेगळाच रंग तयार होतो.
गरमागरम खायला जी मजा येते एक नंबर आहे.
त्या चित्रकाराला त्या मुलाच्या चित्र काम सुद्धा इंद्रधनुष्यासारखं नक्की पूर्ण येतं.
सगळीकडे कव्हर करतात.
येस, येतो तिकडं.
khadad bandya 100%. चहा वगैरे सर?
मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला चायनीज पदार्थ सुद्धा आहेत.
समाजामध्ये बालसाहित्याला म्हणजे र ला र जोडला, ट ला ट जोडला की झालं बालसाहित्य.
यामध्ये आपण आता बघत आहोत मंचुरियन जे आहेत,
व्हेज
तुम्ही
व्हेज मंचुरियन जे
मंचुरियन.
लहानपणी कसा होतो तर मी असं उतरवून काढलं की झालं बालसाहित्य.
आहेत. या ठिकाणी सगळे तुम्हाला व्हेज पदार्थ आपल्याला खायला मिळणार आहेत.
पण नाही, आताची मुलं ज्या भौतिक वातावरणात वाढतात, ज्या सामाजिक वातावरणात
आणि आपण विदाऊट अजिनोमोटो करतो.
बर, म्हणजे हे जे पदार्थ जे सगळे तयार होतात ते जरी चायनीज पदार्थ अजिनोमोटो आणि एक सॉस वापरला जातो त्याच्यामध्ये, दुसरं अजून एक काहीतरी, पण या ठिकाणी अजिनोमोटो वापरला जात नाही.
वाढतात, जे शैक्षणिक वातावरण बदलतंय अशा वातावरणात वाढणाऱ्या मुलांचा बालदृष्ट लक्षात घेऊन असं लिहिलं पाहिजे. ही जाणीव फार कमी पालकांमध्ये आहे. पण या बालपुस्तक जत्रेच्या माध्यमातून ही जाणीव वाढवण्याचा, समाजामध्ये ही जाणीव रुजवण्याचा
विदाऊट अजिनोमोटो वापरून हे तयार केले जाते.
सगळे
मंचुरियन आहे,
साहित्य मुलांसाठी अतिशय उत्साह
नैसर्गिक नैसर्गिक कलर वापरतो.
नैसर्गिक रंग आहे. त्याच्यामध्ये आपण मंचुरियन पाहिले, हा व्हेज पुलाव आहे,
आहे बालसाहित्य आणि बालसाहित्याचं मला वाटतं असे कार्यक्रम
फ्राईड राईस,
फ्राईड राईस आणि शेजवान
वेळोवेळी व्हायला पाहिजे. निमित्ताने नवीन आलेली पुस्तकं
noodles, hakka noodles,
hakka noodles आणि पावभाजी.
मुलांशी संवाद साधतात आणि कशातून कुणी सांगावं एखादा चांगला लेखक घडतो. मला वाटतं महत्वाची प्रक्रिया वाटते, खूप आवडेल असं मला वाटतं.
बर्गर का?
या ठिकाणी बर्गर तयार होतोय, गरमागरम बर्गर. आपली व्हेज मंचुरियन जे आहेत हे तयार झालेले आहेत आणि त्याची टेस्ट आता आपण घेणार आहोत. मस्तपैकी 100 रुपयाला हे व्हेज मंचुरियन आहेत,
हो.
गरमागरम व्हेज मंचुरियन.
Natural colour without Ajinomoto. आपण आलात, मुलांना जर मंचुरियन हवे असतील ते द्या. फ्राईड राईस, नूडल्स, पावभाजी, सब कुछ है. अच्छा,
म्हणायची आहे त्यांनी इथे यायचंय.
ठीक आहे मित्रांनो, या आणखीन एक स्टॉल आहे जो थालीपीठसाठी आहे.
कोणाकोणाला म्हणायची म्हणायचं आपण? वाचा हो, वाचा हो, सांगा सगळ्यांना, म्हणा सगळ्यांना,
या ठिकाणी मेथी थालीपीठ आहे, पालक थालीपीठ आहे, व्हेज मोमोज आहेत, दही थालीपीठ आहे आणि आप्पे आहेत.
काय वाचा.
हे सर्व या ठिकाणी आपण घेऊ शकणार आहोत आणि त्याचे कशा पद्धतीने तयार होतोय ते आता आपण बघूयात.
आणि त्यासाठी काय करावं लागेल? आतमध्ये जावं लागेल, हो की नाही?
आधी आपण घेऊयात थालीपीठ.
सगळी सगळी पुस्तकांची हा, आपण कपडे घेतो खूप, हॉटेलमध्ये जातो खूप, त्यांनी यायचे.
या ठिकाणी मेथी थालीपीठ जे आहे हे तयार होत आहे,
हा,
पण ही जी पद्धत आहे ही लाटून नंतर थापल्यासारखं करतात, म्हणजे दोन्ही पद्धतीने.
लाटून तयार केलं. हां मित्रांनो, आपण जे नेहमी थालीपीठ जे करतो ते हाताने थापलेलं असतं, परंतु आता या ठिकाणी आधी लाटून घेतलेलं आहे आणि त्यानंतर थापलेलं आहे. आणि आता हे गरमागरम थालीपीठ जे आहे तव्यावर आलेलं आहे. आ हा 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 हा, बघा काय मस्त असा याचा जो फ्लेवर आहे. आपण ज्याला तुम्ही सांगू शकत नाही, पण असं ह्या भाजणीचे जे पीठ आहे, या भाजणीच्या पिठापासून त्याचे थालीपीठ जे आहे त्याचा मस्त असा सुगंध दरवळत आहे सगळीकडं.
तेल टाकलं आणि तूपही टाकलंय,
आता सगळे ऐकणार? हा, मी लहान होते हा तुमच्या एवढी, आणि तिसरीत होते.
याच्यामध्ये तेल आणि तूप दोन्हीचं मिश्रण टाकलेलं आहे.
दुसरीतलं एक पुस्तक मिळालं माझ्या मैत्रिणीकडनं आणि त्याच्यामध्ये एक कविता होती, या बालांनो या रे या, लवकर भरभर सारे या, मजा करा रे. त्याच्या ते चित्र मला इतकं आवडलं की मी माझ्या बाबांकडे हट्ट धरला, मला हेच पुस्तक पाहिजे. आणि रात्री 9, 9:30, 10 वाजले होते गावाकडे. ते म्हणाले, हे चौथीचं पुस्तक हे कशाला पाहिजे, तू आत्ताशी तू जेवत होता माणूस. त्याला उठवलं, अरे जरा ते मुलीला एक पुस्तक हवंय. आणि मग त्यांनी ते दुकान उघडलं आणि चित्र आठवतंय.
मित्रांनो, हे जे एक्झिबिशन आहे या एक्झिबिशनमध्ये जे फूड स्टॉल आहेत या ठिकाणी सांगलीवरनं बरेचसे फूड केटरर्स आलेले.
आपण जेव्हा लहान असतो, त्यावेळेला वाचतो किंवा ज्यावेळेला आपण चित्र बघतो, पण ते पाहतो ना सारखं सारखं, त्या
नाशिक, कोल्हापूर, सांगली.
कुठले
तुम्ही सांगा.
गोष्टी नाही लक्षात राहत,
कुठले आलेत
नाशिक, कोल्हापूर, सांगली, मुंबई, नागपूर अशा ठिकाणाहून सगळे कर्मचारी लोक आलेले आहेत.
हो की नाही लक्षात. आता सकाळी पाहिलेलं रात्री आपल्याला आठवत नाही काय पाहिलं आपण दिवसभर, पण वेळ गेला. एखादी कविता आता यांनी सांगितलं, आपले कडू आजोबा म्हणणार आहेत तुम्हाला, या गोष्टी जर तुम्ही ऐकल्या ना तरी तुमच्या आयुष्यभर लक्षात राहतात.
मित्रांनो, हे आपलं थालीपीठ जे आहे हे तयार झालेलं आहे. गरमागरम थालीपीठ, त्याच्याबरोबर चटणी. ही कोणती चटणी आहे?
शेंगदाणा.
शेंगदाणा चटणी, मटकी,
आपण ते बसलो होतो, आपण ते वाचलं होतं, आपण ते पुस्तक बघितलं होतं, हे कायम स्मरणात राहतं.
खरडा,
आणि पुस्तक असं वाचता वाचता हातात ठेवून देता येतं आपल्याला, आवडलं ना.
खरडा आहे, लोणचं, आणि याचबरोबर जे दही आहे, हे दही आहे जे सांगलीवरनं मलईयुक्त असं हे दही आपल्याला या डिशमध्ये मिळणार आहे.
आणि या पुस्तकांवर भरभर कविता म्हणायची का आपण आता? आता कोणा
आणि हे थालीपीठ आहे 100 रुपयाला.
मी तुम्हाला गोडी लागावी, तुम्ही थोडं मोबाईल पासून दूर जावे, आई बाबांना जरा छान वाटावं की अरे खरंच या पुस्तक जत्रेमध्ये येऊन आपल्याला मुलाला काहीतरी छान उपयोग झालाय त्याचा, म्हणून हे सगळं आहे, सगळं एकत्र केलेलं आहे.
मित्रांनो, हे जे मेथी थालीपीठ आहे हे 150 रुपयाला आहे. आणि आपले आप्पे जे आहेत ते सुद्धा या ठिकाणी तयार होत आहेत. आता आपले तुम्ही जे कोल्हापूरचे जर व्हिडिओ पाहिले असतील तर कोल्हापूरच्या व्हिडिओमध्ये तिथं स्ट्रीट फूडला तुम्हाला आप्पे आणि थालीपीठ हे मोठ्या प्रमाणावर तिथं सेल करताना आपल्याला दिसतील.
तर त्यांना ऐकावं, म्हणायची आहे आणि आता ऍक्शन करून म्हणायची, आता समजली पाहिजे, म्हणजे आधी ऐकायची छान, मग ती इथे मनामध्ये, इथे डोक्यामध्ये गेली.
आपण जे थालीपीठ आहे ते थालीपीठ खाणार आहोत, मेथी थालीपीठ खाणार आहोत. चला,
मोठ्यानं म्हणणार, चला
गरमागरम एक नंबर.
सगळे
यामध्ये
लावलं होतं झाड,
मटकी,
अगदी ताडमाड,
तुम्ही कोणता खाल्लं होतं?
उंच उंच फांद्या त्याच्या, सावली हिरवीगार, लाल लाल फुलं, हिरवीगार,
प्लेन खाल्लं. हे मेथी आहे, हे घे थालीपीठ.
जरी बोलता येत नाही, झाड आजोबांचा असा दराराच मोठा.
हा, या ठिकाणी मोमोज जे आहे ते आपण बघतोय,
त्या सगळ्या परिसरातल्या
तुम्हाला आमचे निरोप येतात का रेग्युलर?
नाही, निरोप नाही आहेत, पण निरोप नाही आहेत.
तुमच्या ग्रुपवर तुम्ही कार्यक्रम केला.
कविता म्हटली, गोष्ट सांगितली, संगीता बर्वेंनी कविता म्हणून दाखवल्या. ही सगळी माणसं आहेत. मी फारसा बोलत नाही.
होममेड मोमोज.
आणि आता यांनी मला प्रश्न विचारला आहे की तुम्ही धार्मिक करताय, पुस्तकाचं लिहिलं, मग काय झालं?
मित्रांनो, आणखी हा एक प्रकार आहे होममेड मोमोज, त्याच्याबरोबर सॉस आणि चटणी आहे.
तर त्याच्या मागे फार मोठी म्हणजे एक सांगायला आवडेल की लोक फार कमी आहेत इथं, जमलेली बहुतांशी पालक आहेत, आजी आजोबा आहेत. तर मला नेमकं त्यांच्याशी बोलायचं आहे.
मस्त गरमागरम
त्याचं कारण असं आहे की मुलांच्या संदर्भात तुम्हाला काही करायचं असेल तर त्याच्यासाठी आधी
मोमोज खूप गरम आहेत. मित्रांनो, ही आहे कोल्ड कॉफी.
ती जी मुलं होती त्यांच्या पण काहीतरी भावना असतील ना, वाटत असेल ना की अरे आपण काहीतरी लहान होतो, त्यांना काहीच माहित नव्हतं की आपली घरं का मोडतायत आणि कुठे चाललोय आपण. तर या परिस्थितीमध्ये एक मुलगा असतो, बारकावे त्यातले खूप आहेत.
आणि मित्रांनो, हे आहेत आप्पे.
तर अशा तऱ्हेने ते शेवटपर्यंत कथानक आहे.
हे आप्पे आपण टेस्ट करणार आहोत.
नंतर तो गाव उठतो, म्हणून त्यातला महत्वाचा मुद्दा असा आहे की ती मुलंही निघून जातात, पण ती फार तो आपला परिसर सोडत नाही, त्याच परिसरात राहते, असं ते एकूण कथानक आहे.
चटणी विथ आप्पे.
काय सांगा?
घ्या
हॅलो हॅलो, हां, आता ह्या खारीच्या गोष्टीतनंच पुढे त्या मुलांना कसं वाटलं ते फार सुंदर वर्णन आहे.
चटणी.
पण खारीवरती संगीताताईंनी पण कविता लिहिली आहे, तर ती आपण ऐकूया आणि मग पुढच्या गप्पा मारूया.
घ्या मॅडम.
आता लव कडू आजोबांच्या ह्या सगळ्या खारीच्या वाटा मी वाचलेल्या आहेत, खूप छान.
या ठिकाणी आहे दिल्ली चाट, त्यामध्ये पाणीपुरी, पापडी चाट,
तुम्हाला हा जो धडा आहे
मी आमचा जे गाव आहे, तर आमचं गाव अगदी असं डोंगर दऱ्या म्हणतात अशासारखं.
आलू टिक्की चाट
आणि त्यावेळेला माझा एक मित्र होता आणि मी होतो.
आणि छोले भटुरे,
चित्र काढणं वगैरे असं म्हणजे गावात शाळा नव्हती. मग स्वातंत्र्यानंतर म्हणजे साधारणपणे 54 साली 6-7 वर्षांनी आमच्या त्या वाड्यात शाळेत जायला लागलो तर खेड्यामध्ये असं होते ते आमच्याच घरी राहायचे.
कच्ची दाबेली.
आणि आमची शाळा होती ती रस्त्याच्या पलीकडे एक भैरवनाथाचं मंदिर होतं, त्या मंदिरात भरायचे. म्हणजे आम्ही इथून शाळेत जायला अगदी 10 ते 12 पावलं लागायची. त्यामुळे पंचायत अशी झाली की घरात मास्तर आणि दारात शाळा, त्यामुळे मला जाणं भागच होतं. त्यामुळे बाकीच्या सगळ्या टवाळ्या करणं अमुक तमुक असतात ना, तुम्ही जर कधी पाहिली असतील तर त्या वासरात मग चित्र काढायला स्कोप नव्हता.
मित्रांनो, या ठिकाणी आता आपण टेस्ट करणार आहोत गोलगप्पे.
मग आम्ही माती गोळा करायची आणि त्या मंदिराच्या मागच्या बाजूला बसून पडवीसारखं होतं तिथे मातीची गोळे करायचे आणि मग त्यातलं गमतीशीर चित्र, एक तिरकीमान करणारा माणूस, म्हणजे जर तिरकं डोकं केलं की तिरका शंकर, असे काहीतरी चित्र गमती गमती करणारी करायचो. आणि मग त्याच्यामधनं थोडंसं मूर्तिकला करत की गावामध्ये ते पाण्याचे ते टाक्या असतात ना, याला जात्याला टाकी लावतात खराब होतं म्हणून, तर आमच्याकडे आठवडी बाजार भरायचा. त्या आठवडी बाजारामध्ये तुम्ही एक कॅलेंडरवर चित्र काढलं कोणतं काढूया.
हे काय आहे
घरी आलेला कुठलाही माणूस लगेच म्हणे, अरे तू काढलं का? जरी वाईट असेल सैट असेल तरी सेन्सिबल माणूस होतो, अरे वा खूप छान आहे. त्या मुला मी चित्र काढलं, मला बक्षीस पाहिजे.
त्याचं वाचन केलं
मित्रांनो, या ठिकाणी आणखीन एका स्टॉलवर आपण आलेलो आहोत, जे महाराष्ट्राची मशहूर कुल्फी आणि ह्या कुल्फीकडे आपल्याकडे आहेत मलाई कुल्फी आहे, ड्रायफ्रूट कुल्फी आहे, मँगो कुल्फी आहे, गुलकंद कुल्फी आहे, चॉकलेट कुल्फी, पिस्ता
प्रेसमध्ये ते तयार पण केलं आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या शाळांमधून मुलांनी घेतलं.
मुलांसाठी इतकं प्रचंड काम करणाऱ्या आपण अभिनंदन करूया.
कुल्फी आणि अंजीर कुल्फी. अशा वेगवेगळ्या कुल्फी आपण या ठिकाणी घेऊ शकता.
या कार्यक्रमाचा शेवट हा संगीतावरती कवितेने करूया.
खाऊन झाल्यानंतर, वेगवेगळे पदार्थ खाऊन झाल्यानंतर मस्तपैकी अशी कुल्फी या ठिकाणी आपण एन्जॉय करू शकणार आहात.
त्यांना कपटाचं उत्तर.
आणि आता ही ड्रायफ्रूट कुल्फी, ही ड्रायफ्रूट कुल्फी जी आहे ही 30 रुपयाला आहे.
ही 2017मध्ये आली आणि नंतर कोरोना सुरू झाला, तर मुलांना काय द्यायचं असा पालकांना प्रश्न पडला, कारण शाळा बंद पडल्या होत्या. त्या काळामध्ये मुलांना पुस्तकं विकत घेऊन दिली जाऊ लागली आणि ती वही हळूहळू पोचायला लागली.
ड्रायफ्रूटचे लेयर्स आपण जे आहे ते वरती बघू शकतो कशा पद्धतीचे आहेत.
त्याचे व्हिडिओज माझ्याकडे खूप यायला लागले आणि त्यानंतर खूप खूप मुलांनी, खूप लोकांनी मला संपर्क केला.
एक नंबर.
साहित्य अकादमी त्याला मिळाल्यानंतर झाले, आजी झाले, असं काय काय त्यांनी नाटक तयार केलं वेगवेगळ्या आणि मग मला पत्र काय की तुम्ही कशा दिसता, पिलू खरी आहे की खोटी आहे, असं तुमची भाषा शाळेमध्ये त्यांना जे काही काही मिळेल ते चांगलं काय म्हणू करा म्हणा,
येणार आहे ना तुमच्याकडे, सांगितलं का? मित्रांनो, आणखीन या ठिकाणी एक स्टॉल आहे जो कुतवळ फूड प्रोडक्टचा आहे. या ठिकाणी ऊर्जा नावाचं त्यांचं जे ब्रँड आहे, या ठिकाणी अनेक पदार्थ त्या ठिकाणी आहेत.
सरळ करा आणि घ्या मुलांना चांगला अभ्यास करायला सुरुवात करायला सगळे.
आणि ही जी लस्सी आहे, त्याचप्रमाणे ताक आहे, गुलाबजाम आणि वेगवेगळे सॉफ्ट ड्रिंक्समध्ये आहेत.
शेवटची सगळे मिळून परत येणार का?
आणि लस्सीमध्ये ही आहे strawberry lassi,
सगळी सगळी लहान मुलं या, सगळी या. आता नवी आली आहेत ना मुलं.
mango dry fruit lassi, mango lassi आणि ही आहे मिक्स फ्रूट लस्सी. असे वेगवेगळ्या लस्सी ज्या आहेत त्यांच्याकडे आहेत. यातली आता आपल्याला स्ट्रॉबेरी लस्सी जी आहे आपण टेस्ट करूयात. यामध्ये आणखीन एक फ्लेवर आहे ब्लूबेरी लस्सी, वेगळा फ्लेवर, नवीन फ्लेवर आलेला आहे.
पावसात या. त्यात बसून जाते आणि फिरून येते छान.
चला आपण हाच ट्राय करूयात.
त्यात बसून जाते आणि फिरून येते छान.
बरेच दिवसात मी सुद्धा कुठेच गेलो नाही.
बरेच दिवसात मी सुद्धा कुठेच गेलो नाही.
बाबा तर आउटिंगचं नावच काढत नाही.
बाबा तर आउटिंगचं नावच काढत नाही.
भारी कंटाळा आलाय मला पृथ्वीवरती राहून.
आलाय मला पृथ्वीवरती राहून.
अचाट बेफाट कचरा पाहून मंगळावर माती आहे, पाणी.
कशी आहे मित्रांनो? अशाच पद्धतीचे वेगवेगळे हॉटेल्स, वेगवेगळ्या ठिकाणचे फूड स्टॉल, तिथले वैशिष्ट्य आपल्यापर्यंत आम्ही पोचवत असतो. त्यामुळं आमचं khadad bandya channel जे आहे हे सबस्क्राईब करा, लाईक करा आणि पुस्तक महोत्सवामध्ये फूड खाण्यासाठी किंवा पुस्तक बघण्यासाठी शनिवार रविवार उद्या आणि परवा नक्की व्हिजिट करा, आपल्या मुलांना घेऊन या. धन्यवाद.